नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे.
आज आपण कारल्याची एक मस्त रेसिपी पाहणार आहोत. तर येथे कारल्याच्या अशा गोल मी फोडी करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल चांगलं तापू द्यायचं. 2 कारल्याच्या मी बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. कारल्या स्वच्छ धुवून त्यानंतरच त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालायची आणि मोहरी तडतडली की नेहमीप्रमाणे आपण त्यामध्ये जिरे घालूया. जिरेही चांगले तडतडले की सर्व कारल्याच्या अशा गोल आपण चकत्या करून घेतलेल्या आहेत त्या घालूयात आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. बारीक गॅसवरच आपल्याला ही रेसिपी करायची आहे. खूप छान लागते जेवताना तोंडी लावायला साईड डिश म्हणून ही रेसिपी तुम्ही करू शकता. चला तर आपण यामध्ये हिंग घालून घेऊया. हिंगामुळे मस्त चव येते, त्यामुळे हिंग तुम्ही अवश्य घाला. हिंग घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण चांगलं 2 मिनिटे परतून घेऊया. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं म्हणजे कारलंही चांगलं मौसूद शिजलं जातं. चला तर येथे आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हळदही घालून घेऊयात. तर थोडीशी हळद आपण घालून घेऊयात आणि मीठ आणि हळद घातल्यानंतर आपण व्यवस्थित या कारल्याच्या फोडी तेलामध्ये चांगल्या परतून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर आपण ह्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. ज्यांना कारलं आवडत नाही खायला ते सुद्धा ही रेसिपी आवडीने खातील. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. चला तर येथे हळद आणि मीठ आपण व्यवस्थित कारल्याच्या फोडींना मिक्स करून घेतलेला आहे. कारलं गुणधर्माने कडू जरी असलं तरी आहारामध्ये कारल्याचा समावेश अवश्य करावा. कारल्यामुळे रक्त शुद्ध होण्यास मदत होते. येथे आपण 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे आपल्या कारल्याच्या फोडी चांगल्या शिजल्या जातील. यामध्ये आपण एकही पाण्याच्या थेंबाचा वापर करणार नाही. तर येथे हळद आणि मीठ लावल्यानंतर आपण 5 मिनिटे झाकण ठेवून कारलं व्यवस्थित चांगलं वाफून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तिखट टाकल्यानंतर आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व फोडींना तिखट व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर तुम्ही करू शकता. कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी पण भरपूर प्रमाणात आढळते. तसेच कारले खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेची पातळीही कमी होण्यास मदत होते. त्यामुळे कारल्याचा अवश्य वापर करा. डायबिटीसच्या पेशंटसाठी कारले खूप गुणकारी आहे. येथे आपण लिंबाचा रस पिळून घेऊयात. तर जवळपास मी येथे अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. लिंबू आपण यामध्ये घातल्यामुळे त्यातील कडूपणा कमी होण्यास मदत होते. अजिबात कडू लागत नाही. या पद्धतीने जर तुम्ही ही कारल्याची रेसिपी केली तर कडूपणा त्याचा अजिबात आपल्याला जाणवणार नाही. त्यामुळे कारले न खाणारेही कारले आवडीने खातील. तर लिंबाचा रस आपण पिळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून आपण या फोडी वाफून घ्यायच्या आहे. म्हणजे लिंबाच्या रसामध्ये पुन्हा एकदा आपण या फोडी वाफून घेतलेल्या आहेत. तर येथे पाहू शकता आता आपण मस्तपैकी कारलं आपलं वाफलेलं आहे. लिंबाच्या रसामध्ये आपण कारलं तर वाफून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अजून एक साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे पिठी साखर. तर पिठी साखर थोडीशी आपण टाकून घेतली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं कडू, गोड, आंबट अशी चव येते ह्या रेसिपीला. थोडीशी आपण कोथिंबीरही घालून घेऊयात. कोथिंबीर आपण घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि तोंडाला चव पण येते. नक्की करून पहा या पद्धतीने तुम्ही कारल्याची ही रेसिपी खूपच छान होते. लहान मुले किंवा वयस्कर माणसे सर्वांनाच या पद्धतीने जर कारलं केलं तर नक्की आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. चला तर आपण या कारल्याच्या फोडी सर्व करूया. तर जेवताना तोंडी लावायला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त 2 कारल्यापासून आपण ही कारल्याची रेसिपी आज बनवलेली आहे.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. मग कशी वाटली आजची ही कारल्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, खूप सगळ्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.